नमस्कार. विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात विष्णू सहस्रनाम स्तोत्रातल्या 57व्या श्लोकातील श्री विष्णूच्या नावांचा अर्थ आपण समजून घेणार आहोत. या श्लोकात 531 ते 537 एकूण 7 नावं आहेत. महर्षि कपिलाचार्य कृतज्ञो मेदिनीपतिः त्रिपदस्त्रिदशाध्यक्षो महाशृंग कृतांतकृत. या श्लोकातलं पहिलं नाव महर्षी कपिलाचार्य. सांख्य मताची निर्मिती करणारे अत्यंत महान असे ऋषी कपिलाचार्य हे परमात्म्याचे अवतार आहे. हा ज्ञानावतार आहे. दुसरं नाव कृतज्ञ. कृतम जानाति इति कृतज्ञ. जे कार्य केले त्याचे संपूर्ण ज्ञान असणारा किंवा सर्वांची सर्व कर्म जाणणारा. परमात्मा सर्व सृष्टीची रचना जाणणारा आहे म्हणून तो कृतज्ञ. तिसरं नाव मेदिनीपते. मेदिनी म्हणजे भूमी, पृथ्वी. परमात्मा हा पृथ्वीचा स्वामी आहे म्हणून मेदिनीपती हे त्याचे नाव. यानंतरची दोन्ही नावं संधियुक्त आहेत, त्रिपदः आणि त्रिदशाध्यक्षः. चौथं नाव त्रिपदः. त्रिपद म्हणजे तीन पद असलेला. अग्नीला तीन पाय आहेत असं पुराणात मानलं आहे. हा अग्नी हे ज्याचं स्वरूप आहे तो त्रिपद. वामन अवतारात स्वर्ग, मृत्यू, पाताळ भगवंतांनी तीन पावलं टाकून पादाक्रांत केले होते. या संदर्भातही त्रिपद हे नाव प्राप्त झाले. पुरुष सूक्तात म्हटलेले आहे, पादोस्य विश्वाभूतानि त्रिपादस्यामृतम दिवी.
या सृष्टीरूपात व्यक्त झालेला परमात्म्याचा एक पाद आणि उरलेले तीन पाद अव्यक्त आहेत, ते स्वर्गात आहेत. त्याला अनुसरून परमात्म्याला त्रिपद असं म्हटलं आहे. आदि, मध्य, अंत अशी तीन पद टाकून हे विश्व तो निर्माण करतो, त्याचं पालन करतो आणि संहार करतो, म्हणूनही तो त्रिपद. पाचवं नाव त्रिदशाध्यक्ष. या नामात दोन शब्द आहेत, त्रिदश आणि अध्यक्ष किंवा त्रिदशा आणि अध्यक्ष. त्रिदश म्हणजे स्वर्ग. परमात्मा हा स्वर्गाचा स्वामी आहे म्हणून त्रिदशाध्यक्ष हे नाव. आणि त्रिदशा म्हणजे जागृती, स्वप्न आणि सुषुप्ती या दशा म्हणजे अवस्था. या तिन्ही अवस्थांचा, या तिन्ही दशांचा तो स्वामी, म्हणूनही त्याचं नाव त्रिदशाध्यक्ष. सहावं नाव महाशृंगः. महान शृंगः यस्य सः, मोठे शिंग असलेला म्हणून तो महाशृंग. मत्स्य अवतारात परमात्म्याच्या मस्तकावर असलेल्या शृंगालाच मनूने सप्तर्षी आणि सर्व बीज भरलेली नाव बांधली होती, त्यामुळे जलप्रलयातून त्याचे रक्षण झाले म्हणून महाशृंग हे नाव प्राप्त झाले. सातवं शेवटचं नाव कृतांतकृत. कृतमात्रस्य अंतम करोति इति कृतांतकृत, म्हणजे जे जे केलेले आहे त्याचा तो अंत करणारा आहे, तो विश्वसंहारक आहे. कृतांत यमाला म्हटलं जातं, तो मृत्यू निर्माण करणारा आहे. हा कृतांतकृत या नावाचा अर्थ. या भागात 57व्या श्लोकातल्या महर्षी कपिलाचार्य, कृतज्ञ, मेदिनीपती, त्रिपद, त्रिदशाध्यक्ष, महाशृंग आणि कृतांतकृत या 7 नावांचा अर्थ आपण समजून घेतला. या भागात इथं थांबूया. हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.